राम राम मित्रांनो, आज पौष पौर्णिमा आणि आजपासून कुंभमेळ्याला सुरुवात होते. आपल्याला माहीत असेल कुंभमेळ्याचं पवित्र पावित्र्य, सनातन धर्मामध्ये असलेलं त्याचं एक मोठं स्थान, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे ना. आजपासून प्रयागराज इथं महाकुंभमेळा सुरुवात होत आहे हो होतोय मित्रांनो. सनातन धर्माच्या दृष्टीनं ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. आजपासून पुढचे मौ मौनी अमावस्यापर्यंत हे सगळा उत्सव चालणार आहे. कोट्यावधी लोक येऊन तिथं आपला पवित्र स्नान करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्या गोष्टीला आपण सुद्धा आपल्या परीने शुभेच्छा देऊ आणि आपल्या विषयाकडे येऊ. मित्रांनो, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, बऱ्याच जसं विधानसभेची निवडणूक झाली आणि महायुतीला प्रचंड मोठं यश झालं. अनेक घडामोडीनंतर मंत्रिमंडळ स्थापन झालं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ठरल्याप्रमाणे दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांनी आपापल्या पदाच्या श शपथविधी पूर्ण झालेला आहे, मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे. तर ह्या सगळ्या कालावधीमध्ये एक घटना घडली मित्रांनो. आपल्याला माहीत असेल की ज्या देवेंद्र फडणवीस साहेबाला मागच्या एकोणावीस ते विधानसभेची निवडणूक होस तर असंख्य शिवीगाळ करण्यात आली, असंख्य प्रकारच्या टीका त्यांच्यावर करण्यात आल्या, वेगवेगळ्या प्रकारचा अपमानास्पद त्यांच्याबद्दल बोलून झालं, सगळं काही झालं. आणि जिथं जिथं कुठं अपमान करता येईल असं प्रत्येक ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचा अपमान करण्यात आला. सुप्रिया सुळे यांनी तर मागच म्हटलं तर अकेला देवेंद्र क्या करेगा. उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं होतं की तू राहशील किंवा मी राहील, म्हणजे काय काय बोललेलं होतं. आपण सभ्यपणाचे लोक ह्या गोष्टी बोलू पण शकणार नाही जे सभ्यपणा पाळतात ते, पण ज्यांना सभ्यपणाच माहीत नाही असे लोक काही पण बोलू शकतात. तर अशा देवेंद्र फडणवीस साहेबांनी परत एकदा मुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर हे मागचं सगळं विसरून आता हे लोक देवेंद्र फडणवीस साहेबांचे गुणगान गायला लागले. सुप्रिया सुळे साई सुप्रिया सुळेताईंनी सुद्धा त्यांचं गुणगान केलं, शरद पवार साहेबांनी केलं, आता उद्धव ठाकरे तर त्यांच्या प्रेमातच पडले. नागपूरला अधिवेशनामध्ये पुष्प पुष्पगुच्छ घेऊन गेले. इकडं आदित्य ठाकरे साहेब आणि दोघं मुंबईमध्ये येऊन त्यांच्या बंगल्यावर भेटून गेले. हे सगळ्या गोष्टी आल्या आणि त्याचा अर्थ काढून आपले प्रसारमाध्यम असं एक करायला लागले की आता देवेंद्र फडणवीस साहेब साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एक होणार, तिकडं अजितदादा आणि शरद पवार साहेब एक होणार, आणि असे सगळा एक नॅरेटिव्ह आपल्या मराठी प्रसारमाध्यमांनी सुरू केला. मित्रांनो, आता विचार करा की ज्या पाच वर्ष सगळ्या ह्या लोकांनी, महाविकास आघाडीतल्या लोकांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना इतकं छळलं, शाब्दिक काय काय नाही केलं, फार त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करण्यात आला, सगळा अनेक प्रकारचे लांछन त्यांच्यावर लावण्यात आले. म्हणजे एक एक ब्राह्मण मुख्यमंत्री कशा प्रकारे आम्हाला त्रास देतो असे जरांगे पाटील सातत्याने सांगतात सांगत होते. ह्या सगळ्या गोष्टी होऊन आणि आज हे पत्रकार लोक किंवा प्रसारमाध्यम देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांना एकत्र घेणार अशा बातम्या द्यायला लागल्या. उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे परत भाजपकडे जाणार किंवा एन डी एमध्ये येणार असं गुणगान गायला लागले. त्याच्यानंतर परत एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आला, हे जर आलं तर अजित पवारांचं काय होणार, एकनाथ शिंदे साहेबांचं काय होणार, अशा अनेक शंका कुशंका घ्यायला सुरुवात केली. परंतु तुम्हाला वाटतं का मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब ह्या सगळ्या गोष्टी विसरल्या असतील? आपल्याबद्दल काय काय बोललेले, आपल्याबद्दल काय काय यांनी लांछनं लावलेले, आपल्याला ह्या पाच वर्षामध्ये किंवा मागच्या अडीच वर्षामध्ये त्यांनी किती त्रास दिलेला आहे, काय काय केलेलं आहे, हे विसरू शकतात का देवेंद्र फडणवीस साहेबांनी? तर मला तरी वाटतं मित्रांनो अजिबात नाही. त्याचं उत्तर काल जे शिर्डीत अधिवेशन झालं ना महाराष्ट्र भाजपचं, त्यात त्यांनी दिलं मित्रांनो. त्यात भारताचे गृहमंत्री अमित गृहमंत्री अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे भाषण ऐका मित्रांनो. त्यांनी जी काही लाईन आहे ना क्लिअर केलेली आहे, म्हणजे प्रसारमाध्यमं काही म्हणू, वेगवेगळे तत्वचिंतक काही म्हणू, विश्लेषक काही म्हणू, परंतु त्यांनी जे ठरवलेलं ना मित्रांनो, ते कालच्या त्यांच्या भाषणातून दिसलंय की कोणत्याही परिस्थितीत ह्या लोकांना जवळ घेतलं जाणार नाही. किंवा आत्ता इथून पुढं जे काय भाजपने विधानसभेमध्ये तर प्रचंड यश मिळवलं, परंतु हेच यश वेगवेगळ्या ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्यच्या निवडणुका आहे, संस्था त्यांच्या निवडणुका आहे, त्या निवडणुकामध्ये सुद्धा आपल्याला उभं करायचं आहे आणि यामध्ये सुद्धा आपली जी काय महायुती आहे त्यांना घेऊनच चालायचं आहे. म्हणजे शहा साहेबांनी तर शरद पवार साहेबांवर प्रचंड विखारी टीका केली की अठ्ठ्याहत्तर सालापासून त्यांचं जे काही फोडाफोडीचं राजकारण आहे, विश्वासघातकी राजकारण ते त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे साहेबांबद्दल ते बोलले, म्हणजे त्यांची जी काय रेष आहे ती कंप्लीट आहे मित्रांनो. म्हणजे प्रसारमाध्यमं काही म्हणू, विश्लेषक काही म्हणू, परंतु त्यांच्या कालच्या वाक्यातून, कालच्या सभेतून जे काय आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं त्याच्यातून तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपल्याला येणाऱ्या ह्या काय स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त संख्येने आपले उमेदवार निवडून आणायचे, म्हणजे महायुती सत्तेत बसली पाहिजे असं त्यांचं धोरण आहे. आत्तापासूनच त्यांनी सुरुवात करायला सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लटकल्या होत्या जवळजवळ सात पाच सहा म्हणजे दोन तीन वर्षापासून, तर त्या ह्या वर्षात मे महिन्यात म्हणा किंवा जून जुलै ऑगस्ट किंवा दिवाळीच्या आसपास कधीतरी होऊ शकतात, असं एक अंदाज बांधायला काय हरकत नाही. म्हणजे <clears throat> म्हणून त्यांनी ह्या कालच्या जे काही त्यांचं पक्षाचं अधिवेशन होतं त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअर लाईन केली की आपल्याला काय करायचं, आणि ही स्पष्टता त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना बोलून दाखवली. म्हणजे अनेक लोक म्हणायला लागले की आता परत उद्धव ठाकरे इकडे आल्यानंतर काय होईल, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा गेम करणार का भाजप, अजितदादांना तोंडघशी पाडणार का, म्हणजे शरद पवारांना इकडे घेऊन, सुप्रिया सुळेंना इकडे घेऊन, म्हणजे हे जे काही शंका कुशंकाला पूर्णविराम दिल्यासारखा असं वाटतं मित्रांनो. अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे भक्कमपणे महायुतीतच असणार आहे आणि पुढच्या निवडणुका आपल्याला महायुती म्हणून निवडणुका लढवायच्या आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे जरी ते भेटले असतील उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे, ते गुणगान करत असेल देवेंद्र फडणवीस साहेबांचे, परंतु त्यांच्या आतून जी मनाला दुखापत झालेली ना ती माझ्या मते कदापि ते विसरणार नाही. म्हणून आज कालच्या अधिवेशनामध्ये त्यांनी ती स्पष्टता सांगितलेली आहे. म्हणजे त्यांचं जे धोरण आहे ग्रामपंचायतपासून तर दिल्लीपर्यंत एका पक्षाची सत्ता असायला हवी, एका याचे असायला हवे. आता याच्यावर लोक टीका करतील का इतकी भूक कशी यांना सत्तेची, विरोधी पक्षांनी कुठं जायचं अशी चर्चा व्हायला बसली आहे का नाही. यांना विरोधी पक्ष संपवून टाकायचा का भारतामधला किंवा देशामधला, राज्यामधला, मग यांनी डायरेक्ट हुकुमशाह पद्धतीने ते कारभार करणार का, अशी पण टीका होऊ शकते. परंतु त्यांचे धोरण मित्रांनो आहे की की खालपासून तर वरपर्यंत एक सत्ता असेल तर तुमच्या ज्या काही योजना असतात लोकांच्या सोयी सवलतीच्या किंवा वेगवेगळ्या विकास कामं असतात ते एक चांगल्या प्रकारे होऊ शकतात असं त्याचा त्या त्यामागचं त्यांची धारणा आहे. परंतु काही असू, परंतु त्यांनी जी काही स्पष्टता कालच्या दोन्ही भाषणामधून जर आपण ऐकले असेल तर आपल्याला जाणवतं मित्रांनो. प्रसारमाध्यम, मराठी प्रसारमाध्यम काही म्हणू, हिंदी प्रसारमाध्यम काही म्हणू, आता अनेक बातम्या येत आहेत की आता हे दोघं एकत्र येतात, उद्धव ठाकरे इकडे यायला लागले, मग ते कसे एकनाथ शिंदेचा गेम करणार आहे, एक एकनाथ शिंदेना बाहेर काढून टाकणार, म्हणजे त्यांना एकाकी पाडणार आहे. म्हणजे आणि विशेष म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं कुठेही ह्या कालावधीमध्ये आपल्याला मीडियामध्ये दिसले नाही. सत्तास्थानावरून गे म्हणजे मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर थोडंसं साहजिकच आहे का ते प्रसारमाध्यमामधून थोडंसं साईडलाईन होतील, मुख्य रोज मुख्य फोकस हा मुख्यमंत्री पदावरच असतो, म्हणून कदाचित ते असं होत असेल. परंतु असं नाही की त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही, जरी मतभेद असले तरी ते ते एकत्रपणे बसून सोडू शकतात. ते काय महाविकास आघाडीसारखं लगेच माईकवर येऊन बोलणार नाही की आजपासून आमची महाआघाडी तुटली, आम्ही प्रत्येक ठिकाणी स्वबळावर लढणार. आपण ऐकलं असेल कालच राऊत साहेबांच्या गमजा बोलणं प्रस मीडियामध्ये. आणि प्रत्येक गोष्ट एक बरं आहे यांचं की भाजप किंवा महायुतीचं प्रत्येक गोष्ट प्रत्येक जण येऊन मीडियावर बोलत नाही. आपले जे काय कोर कमिटीच्या त्यांच्यामध्ये जे काय वेगवेगळे बोलणं झाले ते काय प्रसारमाध्यमामध्ये किंवा उघड होत नाही, त्यांच्या हे होतं. आणि त्यांनी जे काही संघटनेमध्ये बदल होऊ घातलेले आहे, तर रवींद्र चव्हाण साहेबसारखा एक उत्कृष्ट संघटक कार्याध्यक्ष झालेला आहे भाजपचा. त्यांना त्यांचं जे काही ज्ञान आहे संघटनेचं किंवा संघटनेसंदर्भात काम करण्याची पद्धत, अभ्यास व्यक्तिमत्व, अशा व्यक्तीकडे कार्याध्यक्षपद दिलेलं आहे. त्याचा फायदा निश्चित भाजपाला मिळणार आहे मित्रांनो. आणि त्या सगळ्या गोष्टीतून त्यांनी जी काही चर्चा चालू होती मागच्या एक महिन्यापासून की महाविकास आघाडीतले दोन घटक म्हणजे उद्धव ठाकरे साहेब इकडे येणार, अजितदादा आणि शरद पवार साहेबांचा गट एक होणार, मग काय होईल, मग मग विरोधी पक्षच राहणार नाही का, बा महाराष्ट्राचं राजकारण काय होणार, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा कालच्या भाषणातून त्यांनी पूर्णविराम दिलेला आहे असं मला वाटतं मित्रांनो. बघा आपल्याला काय वाटतं, यात आपण सहमत असेल तर कमेंट करून सांगू शकता. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.